नमस्कार, मी आज बनवणार आहे कोबीची भजी. त्यासाठी मी इथे कोबी असा बारीक चिरून घेतला आहे, त्याची जाड जाड देठं नाही घेतली. आता कोबी मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. आता मी कोबीत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, थोडीशी हळद टाकते, थोडीशी धना पावडर टाकते, थोडीशी जिरं पावडर टाकते, 1 चमचा मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा तांदळाचं पीठ टाकते, थोडासा खायचा सोडा टाकते 1 चिमट. आता मी चण्याचं पीठ टाकते. आता मी 1 चमचा तेल टाकते. आता मी चवीनुसार मीठ टाकते आणि सगळं मिक्स करून घेते. आता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित कालवून घेणार आहे. एकदम जास्त पण चण्याचं पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी आणि थोडं थोडं चण्याचं पीठ टाकून मिक्स करत जायचं. आता व्यवस्थित झालं आहे माझं पीठ. आता मी गॅसवर कढई ठेवते, कढईत तेल टाकते. तेल गरम झालं आहे, आता एक एक भजी मी तेलात सोडते. तेल एकदम गरम झाला, मीडियम गॅसवर भजी तळून घ्यायची, म्हणजे ती कुरकुरीत पण होतात आणि आतून शिजतात पण. फास्ट गॅसवर ठेवल्यावर त्या करपतात आणि स्लो गॅसवर ठेवल्यावर त्या फक्त तेल शोषून घेतात.
आता ही भजी माझी झाली, आता मी ते काढून घेते. आता परत मी दुसरी बॅच टाकते. माझी ही पण भजी तळून झाली. आता ही पण भजी मी काढून घेते. माझी एक कोबीची भजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.